लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे व महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज सांगली जिल्ह्यामध्ये विटा या शहरामध्ये जो महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे राज्याचे तरुण तडफदार नेते, शिवसेनेचे तरुण तडफदार नेते, महाविकास आघाडीचे तरुण तडफदार नेते आणि राज्याचे माजी मंत्री आमचे बंधू सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब, इथे उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते आणि वक्ते सन्मान्य नितीन बानगुडे पाटील सर, उपस्थित असणारे युथ काँग्रेसचे आमचे जुने सहकारी आणि विद्यमान आपल्या जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य अभिजितजी पाटील, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते या तालुक्याचे आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब मुळीक, उपस्थित सन्मान्य दिगंबरजी जाधव, सन्मान्य ज्येष्ठ नेते बजरंगजी पाटील, जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य संजयजी विभुते, आमचे तरुण तडफदार सहकारी पैलवान संतोषजी वेताळ, सन्मान्य सुरेश काका पाटील, सन्मान्य सुमितजी गायकवाड, सन्मान्य अशोकरावजी साळुंके, सन्मान्य दादा भगत, इथे उपस्थित असणारे सर्व आमच्या माता भगिनी, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व विटा शहरातील नागरिक, सर्व पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज विटा या शहरामध्ये आपल्या खानापूर तालुक्याच्या सुपुत्राला आशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता, त्यांना ताकद देण्याकरता, पाठबळ देण्याकरता आज खास मुंबईहून राज्याचे शिवसेनेचे नेते आणि एक महाराष्ट्रातल्या लोकांचं आणि तरुण पिढीचं आकर्षण असणारे आदित्यजी ठाकरे आज इथे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. हे नव निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि चंद्रहारजी, याचं महत्त्व आपण समजून घ्या की महाराष्ट्राच्या लोकसभेच्या या टप्प्यातील शेवटच्या दिवशी जर पक्षनेता आपल्यासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी विटापर्यंत येत असेल, म्हणजे कुठेतरी आज शिवसेनेची ही संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी आहे, हा संदेश आजच्या त्या आदित्यजी ठाकरेंच्या दौऱ्याच्या माध्यमातून ते तुमच्याकरता देत आहेत.
आदित्यजी, मी थेट मुद्द्यावरील सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत गेल्या काही महिन्यांपासून बरंच नाट्य घडलं, त्यावर मी आता सविस्तर बोलणार नाही, कारण जे गेल्या काही महिन्यात वृत्तवाहिनींच्या माध्यमातून असेल, सांगलीत झालेला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, किंबहुना परवा राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक ज्या धाडसाने महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणामध्ये सत्ताधारी पक्षाला, भाजप पक्षाला अंगावर घेतायत, त्यांना सडेतोड या ठिकाणी उत्तर देतात, असे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या परवाच्या सभेत सुद्धा आज जे काही माझ्या भावना आहेत त्या मी या ठिकाणी एक मांडण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आमदार म्हणून माझी एक नैतिक जबाबदारी होती, ती एका विशिष्ट मर्यादापर्यंत मी ती पार पाडण्याची एक मी मनापासून प्रयत्न केला. ह्याला सगळा जिल्हा, महाराष्ट्र, देश साक्षीदार आहे. परंतु महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स हे एका चांगल्या देशाच्या संरक्षणासाठी, लोकहितासाठी, देशाचं आपलं संविधान जे धोक्यात आहे ते संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी ही इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे गठीत केली. खरं सांगायचं म्हणलं तर दोन हजार एकोणीसला महाराष्ट्राच्या इतिहासात एक अद्भुत असा राजकारणामध्ये एक चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाबरोबर शिवसेना हा पक्ष आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रित आला. त्या काळामध्ये सत्ताधारी भाजपचं जे एक वेगळ्या प्रकारे चुकीचं राजकारण देशामध्ये ते करत होते, हुकुमशाहीच्या दिशेने जो आपला देश आणि महाराष्ट्र नेण्याचा त्यांचा जो प्रकार होता, कट कारस्थान होतं, त्याला कुठेतरी खिंड पडावी म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी धाडसाने जे चुकीचं त्यांच्याशी वागले, ज्यांनी त्यांच्याशी विश्वासघात केला, अशा लोकांना बाजूला करून त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला साथ देण्याचा महत्वपूर्ण एक ऐतिहासिक निर्णय घेतला. हा निर्णय सोपा नव्हता. तो निर्णय घेत असताना त्यांना काय त्रास झाला असतील, वेदना झाल्या असतील, हे आम्हालाही माहिती, परंतु त्यांनी महाराष्ट्रासाठी ते केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जे महाराष्ट्रासाठी स्वप्न पाहिलं होतं, ज्याच्यामध्ये शिवसैनिक हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा, हे जे काही त्यांचं स्वप्न होतं, त्या स्वप्नासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि जी धोका त्यांच्यावर झाला त्या धोकाचा वचपाळ काढण्याकरता त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ते एकोणीसला आले. या ठिकाणी एकोणीसला आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी प्रशासन हाती घेतलं. महत्वाचा निर्णय पहिला उचलला, ज्याचा लाभ महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळाला आणि तब्बल महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने आज आमच्या दुष्काळग्रस्त असणाऱ्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून जाहीर केली.
कोट्यावधी रुपयाचा, हजारो कोट्यावधी रुपयाचा फायदा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार हे वेगाने काम करू लागलं होतं, परंतु दुर्दैवाने हा कोरोनाचा प्रादुर्भाव जो आपल्या देशात आणि समाजामध्ये आणि महाराष्ट्रात आला, त्याच्यामुळे सरकारचं जे काही कर्तव्य होतं, उद्धव साहेबांना लक्षात आलं की शिवसेना हा पक्ष आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रित आला. त्या काळामध्ये सत्ताधारी भाजपचं जे एक वेगळ्या प्रकारे चुकीचं राजकारण देशामध्ये ते करत होते, हुकुमशाहीच्या दिशेने जो आपला देश आणि महाराष्ट्र नेण्याचा त्यांचा जो प्रकार होता, कट कारस्थान होतं, त्याला कुठेतरी खिंड पडावी म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी धाडसाने जे चुकीचं त्यांच्याशी वा-, वागले, ज्यांनी त्यांच्याशी विश्वासघात केला, अशा लोकांना बाजूला करून त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला साथ देण्याचा महत्वपूर्ण एक ऐतिहासिक निर्णय घेतला. हा निर्णय सोपा नव्हता. तो निर्णय घेत असताना त्यांना काय त्रास झाला असतील, वेदना झाल्या असतील, हे आम्हालाही माहिती, परंतु त्यांनी महाराष्ट्रासाठी ते केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जे महाराष्ट्रासाठी स्वप्न पाहिलं होतं, ज्याच्यामध्ये शिवसैनिक हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा, हे जे काही त्यांचं स्वप्न होतं, त्या स्वप्नासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि जी धोका त्यांच्यावर झाला त्या धोकाचा वचपाळ काढण्याकरता त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ते एकोणीसला आले. या ठिकाणी एकोणीसला आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी प्रशासन हाती घेतलं. महत्वाचा निर्णय पहिला उचलला, ज्याचा लाभ महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळाला आणि तब्बल महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने आज आमच्या दुष्काळग्रस्त असणाऱ्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून जाहीर केली. कोट्यवधी रुपयाचा, हजारो कोट्यवधी रुपयाचा फायदा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार हे वेगाने काम करू लागलं होतं, परंतु दुर्दैवाने हा कोरोनाचा प्रादुर्भाव जो आपल्या देशात आणि समाजामध्ये आणि महाराष्ट्रात आला, त्याच्यामुळे सरकारचं जे काही कर्तव्य होतं, उद्धव साहेबांना लक्षात आलं की आता विकासाबरोबर विकास जरी मागे थांबला तरी बिघडत.